भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर शाखेच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोह सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र त्रिधारा येथील घाट त्यानंतर परिसरातील मंदिरांची स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान सुरू आहे. भाजपाने केलेल्या या घाट आणि मंदिर स्वच्छता मोहिमेच्या आवाहनाला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखालील घाट व मंदिर स्वच्छता मोहीम राबवली. त्याचा प्रारंभ श्री क्षेत्र त्रिधारा येथील ओंकारनाथ मंदिर परिसरात केला. त्यानंतर दत्त मंदिर परिसरातील घाट स्वच्छता मोहीम राबवली. परभणीत मंदिर स्वच्छ करण्याची मोहीम भाजपाच्या वतीने राबवण्यात येत आहे. त्याचा प्रारंभ आज ओंकारनाथ मंदिर येथे केला. मोहिमेत ओंकारनाथ मंदिर, दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर व घाट आदी परिसरात स्वच्छता करण्यात आली.
परभणी महानगरच्या वतीनं दिनांक एकवीस ते एकतीस तीस या दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त आज दिवस पहिला एकवीस तारखेला विविध अहिल्याबाई होळकरांनी जे पुरातन वास्तू, मंदिरं, घाट उभे केले ते स्वच्छता मोहीम त्या त्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगानं आज आम्ही पवित्र ओंकारेश्वर देवस्थान त्रिधारा येथील घाट स्वच्छता अभियान हे आम्ही आज सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत भाजपाचे पूर्ण महिला कार्यकर्ते, भाजपचे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही हे सगळं घाट स्वच्छता अभियान आज पूर्णपणे राबवले. याच पद्धतीनं <clears throat> दिनांक तेवीस आणि चोवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त आम्ही निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, विविध प्रकारचे महिला मॅरेथॉन या पद्धतीचे आम्ही प्रोग्राम पार्टीने दिलेल्या शेड्यूलनुसार नियोजित वेळेत आणि नियोजित तारखेत आम्ही पूर्ण कंप्लीट करणार आहोत. यानंतर दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी आम्ही <clears throat> Ahilyadevi Holkar यांच्या सजीव देखावा, मिरवणुका, रॅल्या अशा पद्धतीचं नियोजन आमचं चालू आहे, जेणेकरून शिवप्रतिष्ठापना असेल, अहिल्यादेवींचं सजीव देखावे असतील, हे आम्ही पूर्ण उपक्रम या शताब्दी वर्षानिमित्त या पूर्ण आठवडाभर आम्ही राबवणार आहोत.